मी नितीन यंबरवार. विदर्भातील लोकांसाठी पळस आणि होळी यांचं एक अनामिक नातं आहे आणि होळीची चाहूल लागली की हा जो फ्लेम ऑफ फॉरेस्ट म्हणून ओळखला जाणारा नारंगी रंगाचा भडक असा पळस आहे, यांनी पूर्ण ओसाड रान जे आहे ते अगदी फुलायला लागतं, जणू एक नारंगी रंगाचा वनवा त्या जंगलामध्ये पेटलेला आहे अशा प्रकारचं. तर नारंगी रंगाच्या या फ्लेम ऑफ फॉरेस्टनी पूर्ण ओसाड रान फुलून गेलेला आपण बघतो आणि कोण्या वाटसरूची त्यांच्याकडे नजर जाणार नाही असं कदापि होऊ शकत नाही. पण हा औषधी गुणधर्म असणारा आणि आपण लहानपणापासून आपण ओळख असणारा हा जो नारंगी रंगाचा पळस आहे, तर तुम्ही सोबतच फार दुर्मिळ असा एक पिवळा पळस तुम्हाला मी आज दाखवणार आहे. यवतमाळ ते कळंब रोडवर एक बेलोना म्हणून गाव पडतं आणि त्या जंगलामध्ये तुम्ही एक पिवळा पळस फुललेला बघू शकता. मी अनेक वर्षापासून बघतोय. मागच्या वर्षी त्या पिवळ्या पळसाला फुलं आलेले नव्हते, दरवर्षी मी बघतो. <clears throat> तर आज नारंगी रंगाच्या फुलांसोबत पिवळ्या रंगाचा पळस मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. बेलोण्याच्या जंगलामध्ये झाड आहे, तुम्ही बघू शकता. हा नारंगी रंगाचा पळस फुललेला सुपरिचित सर्वांना, आणि याला लागूनच तुम्ही बघाल तर तुम्हाला हा दिसेल या ठिकाणी पिवळ्या रंगाचा पळस. ब्युटिया मोनोस्पर्मा हे त्याचं बॉटनिकल नेम आणि नारंगी रंगाच्या पळसाचं, आणि हा जो पिवळ्या रंगाचा पळस आहे हा ब्युटिया मोनोस्पर्मा ल्युटिया. पहिल्यांदा असं समजलं जायचं की ब्युटिया मोनोस्पर्मा <clears throat> हा एक त्याचा अल्बिनिझमचा प्रकार असावा, हा पिवळा पळस म्हणजे, पण ही पूर्ण एक वेगळी त्याची उपजाती म्हणू शकतो आपण, ब्युटिया मोनोस्पर्मा ल्युटिया. पिवळ्या रंगाचा हा पळस फुललेला तुम्ही बघू शकता. सुंदर झाड आहे या ठिकाणचं आणि अतिशय जास्त गुणधर्म, औषधी गुणधर्म या वनस्पतीमध्ये आहे. पिवळ्या रंगाच्या पळसामध्ये एक सायक्लोटॉल नावाचं एक काय म्हणता येईल आपल्याला, एक असं रसायन आहे की जे तुम्हाला ब्रॉन्कायटिस, कॅन्सर आणि श्वसनजन्य जे आजार आहेत, दमा अशासारख्या आजारांसाठी अतिशय उपयुक्त असं आहे की जे तांबड्या नारंगी रंगाच्या पळसामध्ये आपल्याला मिळत नाही, पिवळ्या रंगाच्या पळसामध्ये आपल्याला हे बघायला मिळतं. तर हे एक संकटग्रस्त वनस्पती म्हणून जाहीर केल्या गेलेली आहे. तर या वनस्पतीचं संवर्धन व्हायला पाहिजे, यांचं जतन व्हायला पाहिजे. फार कमी तुम्ही पिवळ्या रंगाचे पळस बघितलेले असतील. <clears throat> तर आपण व्यक्तिशः काय याचं संगोपन किंवा संवर्धन करण्यासाठी करू शकतो ते करायला पाहिजे. तांत्रिक मांत्रिक काही अंधश्रद्धांमुळे कदाचित या झाडांची बऱ्याच ठिकाणी ज्या आहेत त्या कटाई झालेली आहे. औषधी गुणधर्म आहे आणि अशाच प्रजाती आपल्या <clears throat> काय बायोडायव्हर्सिटी सुरक्षित राहण्यासाठी जतन व्हायला पाहिजे आणि त्यासाठी काय करता येईल ते प्रत्येकाने आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनी आणि शासनाने एक संयुक्त प्रयत्न करून काय करता येईल ते आपण या ठिकाणी करायला पाहिजे. तर हे तुम्ही पिवळ्या रंगाचा पळस बघू शकता आणि त्याला लागूनच हा जो आहे हा तांबड्या रंगाचा पळस. ठीक आहे. यवतमाळ ते कळंब रोडवर बेलोनाच्या जंगलामध्ये मी दरवर्षी या ठिकाणी 3 ते 4 झाडं बघायचो, यावेळेस फक्त एक झाड फुललेलं या ठिकाणी दिसतं. चला, धन्यवाद.